नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात हे दोन्ही हप्ते कोण्या तारखेला येणार, हे दोन्ही हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार या संदर्भात संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून नमो शेतकरी आणि पीएम किसानचं सगळ्यात महत्त्वाचं अपडेट तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासाठी आणि पीएम किसानच्या पुढच्या हप्त्यासाठी राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. परंतु या राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांना महत्त्वाची चार कामे करायची आहेत. आता ती चार कामे कोणती करायची आहेत ही सगळ्यात महत्त्वाचं सर्वप्रथम पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपण हप्ता कोण्या तारखेला येऊ शकतो या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची माहिती, ती चार कामे करायची आहेत. त्यातलं तुम्हाला पहिलं काम करायचं आहे तुमचं किसान कार्ड म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायचं आहे. किसान कार्ड जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन काढायचं आहे आणि तुम्ही जर ऑलरेडी किसान कार्ड काढलेला असेल तर तुम्हाला काय डबल किसान कार्ड काढायची गरज ना गरज नाही. तुम्ही जर किसान कार्ड काढलेला असेल तर पोस्टाने तुमच्या घरपोच घरी येईल अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट आहे. जर तुम्ही अद्यापही किसान कार्ड काढलेलं नसेल तर लवकरात लवकर तुमचं किसान कार्ड काढून घ्या, कारण की किसान कार्ड जर तुम्ही जर नाही काढलं तर तुम्हाला नमो शेतकरीचाही हप्ता येणार नाही आणि पीएम किसानचा सुद्धा हप्ता देखील सुद्धा येणार नाही. त्यामुळे ते पहिलं महत्त्वाचं काम आहे. दुसरं काम आहे तुमचा लँडचा प्रॉब्लेम नो जर दाखवत असेल तर लवकरात लवकर यस करून घ्या, कारण की लँडचा प्रॉब्लेम जर नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीयेत. यानंतरचं पुढचं काम आहे केवायसी. मित्रांनो, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची केवायसी केलेली नसेल, काही कारणास्तव झाली नसेल किंवा केली नसेल तर तुम्हाला पीएम किसानची केवायसी करायची आहे, कारण की आता केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केवायसी बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला केवायसी करणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. यानंतरचं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. आता तुम्ही जर पाहिलं तर राज्य सरकारच्या किंवा शासनाच्या कोणत्याही योजनेच्या शेतकऱ्यांना पैसे जर मिळवायचे असतील तर आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की सगळे पैसे डीबीटी पेमेंट्सद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं देखील सुद्धा आहे. त्यामुळे सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, ही चार कामे तुम्हाला करायची आहेत आणि चार कामे केल्याच्या नंतर ही चारही कामे तुमची ओके असतील तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचे येणारे पुढचे हप्ते येणार आहेत. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची चार कामे आहेत. आता यानंतर पुढचा शेतकऱ्यांचा प्रश्न पडलेला तो म्हणजे दादा नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता एकत्र येणार का, तर याच्यावर मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस नमो शेतकरी योजना सुरू केली होती त्यावेळेस राज्य सरकारच्या जी आरच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या जी आरच्या माध्यमातून असं स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलं आलेला होता की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता दिला जाईल. त्यामुळे पीएम किसानचा जे काही हप्ता जो काही येणार आहे या जून महिन्यामध्ये, त्यामुळे नमो शेतकरीचे सुद्धा नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन हप्ते एकत्र येणार आहेत. त्यानंतरचा पुढचा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न, दादा राज्य सरकारनं सांगलं होतं की नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत आम्ही निधीमध्ये वाढ करणार, सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये देणार आणि दोन हजार रुपयाचा जो काही शेतकऱ्यांना हप्ता नमो शेतकरीचा मिळतोय दोन हजार रुपयाच्या ऐवजी आम्ही तीन हजार रुपये देणार, असं राज्य सरकारनं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलं होतं किंवा त्यांनी घोषणा केली होती. त्याचं काय झालं तर राज्य सरकारने अद्यापर्यंत नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद केली नाही, अर्थसंकल्पात तर केलीच नाही, परंतु ज्या काही रोजच्या मंत्रिमंडळ बैठका होत आहेत त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा राज्य सरकारने या संदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे ज्या काही नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत ज्या काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा जे काही सांग सांगत आहेत की नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधीची वाढ झाली, परंतु तशी कोणतीही वाढ झाली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा येणारा पुढचा हप्ता दोनच हजार रुपयाचा येणार आहे, ना की तीन हजार रुपयाचा येणार आहे. तर हे शेतकऱ्यांना माहित असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पीएम किसानचे दोन हजार विसाव्या हप्त्याचे आणि नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांना येणार आहेत. आणि आता ते कधी येणार, आता जून महिना आहे आणि कालावधी संपलेला आहे, म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये नमोचा पीएमचा हप्ता दिला होता, फेब्रुवारी ते आता जून चार महिने कंप्लीट झाले आहेत आणि जूनच्या कालखंडामध्ये फेब्रुवारी सॉरी जूनच्या कालखंडामध्ये या महिन्यामध्ये नमोचा आणि पीएमचा हप्ता येणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेसुद्धा आहे. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार किंवा कृषी विभाग हा विचार करू शकते. आता शेतकऱ्यांच्या पेरणीचे दिवस आहेत, त्यामुळे नमो आणि पीएमचा जर हप्ता दिला तर हे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या पेरणीला उपयोगी पडू शकतात. त्यामुळे या जून महिन्यामध्ये म्हणजे पंधरा ते वीस जून पर्यंत नमो आणि पीएमचा हे दोन्ही नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हे दोन्ही हप्ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकत्र येऊ शकतात. अद्यापर्यंत तारीख डिक्लेअर झालेली नाहीये. तर मित्रांनो नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.